तर तुम्ही इथे पाहू शकता आपलं हे लोणचं किती छान झालेलं आहे आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. हे बघा, हे व्यवस्थित असं शिजलेलं पण आहे आणि हे लोणचं ना चवीला खूप छान लागतं.
नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चटपटीत असं आंबाड्याचं लोणचं. हे बघा, हे आहेत आंबाडे, हे पावसाळ्यामध्ये येतात. हे बघा, हे असे आंबाडे असतात. आता आपण हे साफ करून घेणार आहोत. साफ म्हणजे काय, तर आपण हे आंबाडे हे बघा असे तोडून आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे पहिले. आता हे आंबाडे मी ह्याच्यामध्ये काढून घेते आणि स्वच्छ धुवून घेते. तर हे बघा, इथे मी आंबाडे हे स्वच्छ धुवून घेतले आहेत. हे बघा, हे आंबाडे जर मोठे असले ना तर साला करून तुम्ही डायरेक्ट करू शकता, पण मी याचे आता दोन भाग करून घेणार आहे. हे बघा, आपल्याला असे दोन भाग करून घ्यायचे. हे आंबाडे एकदम कवळे कवळे आहेत, त्याच्यामुळे आपण हे असे दोन भाग करणार त्याचे. हे बघा, अशा प्रकारे आता मी सर्व हे आंबाडे कट करून घेते. इथे आपण हे आंबाडे सर्व असे कट करून घेतले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचा मीठ आणि पाणी. हे आपण थोडा वेळ असंच ठेवणार आहोत, कारण की आंबाड्यामध्ये थोडंसं असं चीक वगैरे असतो, त्याच्यामुळे आपल्याला हे ठेवायचं आहे थोडा वेळ. तर आपण लोणचं बनवण्यासाठी इथे मी भांडं गरम करत ठेवलं आहे, त्यात आपण तेल टाकणार आहोत. आपण इथं तेल टाकलं आहे, तेल जरा गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. आपलं तेल आता तापलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत मोहरी. मोहरी आता आपली तडतडले, आपण त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकणार आहोत आणि थोडेसे मेथी दाणे. हे आता आपण जरा मिक्स करून घेणार आहोत. आता आपण इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे, तो आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता यातच आपण टाकणार आहोत थोडीशी हळद. इथे मी लाल तिखट टाकते अर्धा चमचा.
आणि कलरसाठी थोडंसं मी ते कश्मीरी पावडर टाकते. ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे असेल तुम्ही टाकू शकता, नको असेल तर नाही टाकलं तरी चालणार आहे. आपण हा जो आंबाड्याचं लोणचं आहे ना तो आंबट तिखट गोड असा मस्तपैकी करणार आहोत आणि हे लोणचं खूप छान लागतं. बघा, हे आपल्याला पाक असं नाही करायचं आहे, फक्त आपल्याला हे गूळ आहे हे थोडंसं आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण हे मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, आपला इथे गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे आणि या मसाल्यांचा वास आता तो कच्चा असतो ना तो जाण्यासाठी आपल्याला थोडंसं हे शिजवायचं असतं. आता हे आपलं झालेलं आहे. आता आपण यात हे जे मिठात ठेवलेले ना आंबाडे ते आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मगाशी आपण आंबाड्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं पाण्यात, तरी पण आपण आता थोडंसं मीठ त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तुम्ही चव घेऊन सुद्धा टाकू शकता. तर मी ते अर्धा चमचे मीठ टाकते. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता आपला गूळ हा एकदम कडक नको व्हायला यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं अगदी पाणी टाकते. एकदा 2 चमचे असं पाणी टाकायचं आहे फक्त. हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता आपलं व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता आपण हे मीडियम गॅसवर शिजून घेणार आहोत. ते बघा, इथे आपण 5 मिनिटं शिजत ठेवलं होतं. बघूया आता, त्यातली 5 मिनिटं झालेली आहेत. हे बघा, इथे आपलं हे लोणचं आता शिजलेलं आहे. आता आपण आपलं हे आता रेडी झालेलं आहे. आता आपण सर्व करूया. आता आपण लोणचं सर्व करूया. तर हे बघा, आपलं आंबाड्याचं लोणचं चटपटीत असं तयार झालेलं आहे, आंबट तिखट गोड असं तुम्ही पाहू शकता. तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा जेवणासोबत तुम्ही तोंडी लावूनसुद्धा हे लोणचं खाऊ शकता. एकदम चटपटीत असं हे लोणचं होतं. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.